नमस्कार, TV next मराठीमध्ये मी ज्योती भोसले. पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट. भारतातलं स्वित्झर्लंड म्हणून जम्मू काश्मीरमधील पहलगामची ओळख. बैसारन हा टुरिस्ट स्पॉट तर सर्वांचं आवडतं ठिकाण. हिरवागार गवताळ प्रदेश संपला की लगेच देवदारच्या उंच झाडांचं जंगल, त्याच्या मागं बर्फानं आच्छादलेल्या पर्वतरांगा, या अशा नयनरम्य ठिकाणी नेहमीच पर्यटकांची रेलचेल असते. भारतातीलच काय तर परदेशातील पर्यटक देखील बैसारनचे ही दृश्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी दूरदूरवरून येत असतात. 22 एप्रिल मंगळवारच्या त्या दुपारी हजारो पर्यटक पहलगामच्या बैसारन भागात हेच जम्मू काश्मीरमधलं स्वित्झर्लंड पाहण्यासाठी आले होते. मात्र यातील अनेक पर्यटकांसाठी बैसारन स्मशानात रूपांतरित झालं. 3 ते 4 दहशतवाद्यांनी दिसेल त्या पर्यटकांवर गोळीबार करण्यास सुरुवात केली. इथं दहशतवादी हल्ला होऊ शकतो याची पुसटशी कल्पना देखील नसलेल्या निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. या भ्याड हल्ल्याची जबाबदारी TRF या संघटनेनं स्वीकारली. सहसा जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला की हा हल्ला हिजबुल मुजाहिदीन, लष्कर-ए-तैयबा व जैश-ए-मोहम्मद यासारख्या दहशतवादी संघटनांचं नाव पुढे येतं. मात्र पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पुढे आलेलं हे नाव नवं आहे. या नव्या TRF दहशतवादी संघटनेनं हमासच्या धर्तीवर हा हल्ला केल्याचं बोललं जातंय. हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांनी टार्गेटेड किलिंगचं प्रशिक्षण घेतल्याचा संशय देखील व्यक्त केला जात आहे. TRF ही संघटना काश्मीरी युवकांना हाताला धरून हल्ला करत नाहीये, त्यांची कार्यपद्धती वेगळी असल्याचं जाणकार सांगतायत. TRF म्हणजे the resistant front या दहशतवादी संघटनेचं कनेक्शन हे पाकिस्तानशी आहे. पाकिस्तानातील लष्कर-ए-तैयबा या संघटनेची ती एक शाखा आहे. TRFचा थेट संबंध हा कलम 370 हटवण्याशी आहे. साऊथ एशिया टेररिझम पोर्टलनं दिलेल्या माहितीनुसार TRF ही संघटना लष्कर-ए-तैयबाचा एक ऑफशोअर ग्रुप आहे. हा ग्रुप ज्यावेळी केंद्र सरकारनं 2019मध्ये कलम 370 हटवलं आणि जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा संपुष्टात आणला, त्यानंतर अस्तित्वात आला. या ग्रुपचं नेतृत्व हे साजिद जाट, सज्जाद गुल आणि सलीम रेहमानी करत आहेत. हे सर्व दहशतवादी लष्कर-ए-तैयबाशी निगडीत असलेले दहशतवादी आहेत. TRFची सुरुवात ही कराचीमधील एक सोशल मीडियाशी संबंधित संघटना म्हणून झाली. ही संघटना टेलिग्राम, व्हॉट्सअप, ट्विटर, फेसबुक, टॅमटॅम आणि चिरपावायर यासारखे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरत होती. या प्लॅटफॉर्मचा वापर ते भारताविरुद्ध द्वेष, कट्टरता पसरवण्यासाठी करत होते. लष्कर-ए-तैयबाला TRF निर्माण करण्याची गरज का भासली असा प्रश्न पडला असेल तर इथं देखील पाकिस्तानचं कनेक्शन येतं. लष्कर-ए जैश ए मोहम्मद या संघटनाचा धार्मिकतेशी संबंध येतो. पाकिस्तानला हे नको होतं. काश्मीरमधील दहशतवाद हा तिथला स्थानिक मुद्दा आहे असं पाकिस्तानला भासवायचं होतं. त्यामुळेच त्यांनी रेजिस्टंट असं नाव असलेली संघटना जन्माला घातली. असं करण्यामागं जागतिक संदर्भ देखील दडलेले आहेत. The resistant front या नावाचा संबंध कोणत्याही इस्लामिक गोष्टीशी लावता येत नाही. TRF संघटना ही जम्मू काश्मीरमध्ये जास्त सक्रिय आहे. 2020 पासून या संघटनेनं विविध दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारण्यास सुरुवात केली होती. अनेकदा असं झालंय की हा हल्ला करायचं लष्कर आणि जैश ए मोहम्मद, मात्र त्याची जबाबदारी TRF घ्यायची.
त्यामुळे लष्कर-ए-तैयबा आणि जैश ए मोहम्मद नाव निराळच राहायचं. TRFनं अलीकडंच 20 ऑक्टोबर 2024 रोजी गंदरबल येथील झेडमोर बोगद्यात झालेल्या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. अशी ही TRF संघटना सर्वात पहिल्यांदा जम्मू काश्मीर पोलिसांच्या रडारवर आली. जम्मू काश्मीर पोलिसांनी सोपोर आणि कुपवाडा इथं एका ग्रुपला ताब्यात घेतलं होतं. या मोहिमेदरम्यानच खोऱ्यात एक नवीन संघटना सक्रिय झाल्याचं मिळालं. पोलिसांना LOCवर अतिरेक्यांनी टाकलेली शस्त्रे आणि दारुगोळा सापडला होता. पोलिसांनी अटक केलेल्या ग्रुपनं आम्ही नवीन संघटनेसाठी तरुणांची भरती करत असल्याचं सांगितलं. TRF संघटनेनं फक्त सुरक्षा दलांनाच टार्गेट करत नाही, तर त्यांनी जम्मू काश्मीरमधील पत्रकारांना देखील धमकी दिली होती. या पत्रकारांनी आणि वाहिन्यांनी विश्वासघात केल्याचा आरोप त्यांच्यावर केला. यानंतर अनेक पत्रकारांनी राजीनामा दिला. TRFच्या कारवाया वाढू लागल्यानंतर गृह मंत्रालयानं देखील त्यांची दखल घेत 2023च्या जानेवारी महिन्यात या संघटनेवर बंदी घातली. या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं. TRFनं सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुणांची भरती करणं, दहशतवादी कारवाया, दहशतवाद्यांची भरती, दहशतवाद्यांची घुसखोरी आणि पाकिस्तानमधून जम्मू काश्मीरमध्ये शस्त्रे व अंमली पदार्थांची तस्करी असे सर्व प्रकार केले आहेत. त्यानंतर आता त्यांनी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला केला आहे. याचा परिणाम नक्कीच जम्मू काश्मीरमधील पर्यटनावर होणार आहे. इथल्या स्थानिकांचा रोजगार बुडणार आहे, कारण जम्मू काश्मीरची अर्थव्यवस्था ही पर्यटनावरच जास्त अवलंबून आहे. त्यामुळे ही TRF दहशतवादी संघटना जम्मू काश्मीरच्या स्थानिकांच्याच मुळावर उठले असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की कळवा.